सांगली जिल्ह्यात पुन्हा पावसाची सुरुवात, नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन. सांगली जिल्ह्यात मंगळवारी सकाळपासूनच आकाशात काळेभोर ढग दाटून आले होते. दुपारनंतर अचानक विजांचा कडकडाट, गडगडाट आणि पावसाच्या सरींनी हजेरी लावली. काही ठिकाणी हलक्या सरी तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून कोरड्या हवेमुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला. मात्र जोर अचानकच वाढल्यामुळे नागरिकांमध्ये काहीशी भीतीची भावना निर्माण झाली होती. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढील तीन दिवस जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरीसह विजांचा कडकडाट राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की अशा वातावरणात अनावश्यकपणे घराबाहेर पडू नये. विजांच्या गडगडाटावेळी झाडाखाली आसरा घेणे, मोहिला मोबाईलचा वापर करणे किंवा विजेच्या खांबाजवळ उभे राहणे टाळावे. छोटासा निष्काळजीपणा मोठा अनर्थ ठरू शकतो, म्हणून सर्वांनी सावधगिरी बाळगावी. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.